अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यातील ह्या शाळांना सलग 3 दिवस सुट्टी मिळणार 15 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 15 नोव्हेंबर 2024 विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचे महत्त्वाचे शासन परिपत्रक जारी करण्यात आले आहे. राज्यातील ह्या शाळांना सलग 3 दिवस सुट्टी मिळणार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शासन मान्यतेसाठी सादर केला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनाने कळविण्यात आले आहे की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई मंत्रालय 14 नोव्हेंबर 2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. अजूनही आपण चॅनलला नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.